श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तुमचा आजचा दिवस खूप आनंदात जाऊ, तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज नक्कीच पूर्ण करो हीच स्वामी चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तुम्हाला माहिती आहे उद्या आहे गुरुवार आणि उद्याच आहे संकष्टी चतुर्थी. माघ महिन्यातली संकष्टी चतुर्थी आहे आणि संकष्टी चतुर्थी म्हटलं तर गणपती बाप्पाची सेवा करावीच, कारण गणपती बाप्पाची सेवा तशी तर रोज कर रोज जर सेवा करणं नाही जमत तर काही ठराविक त्यांचे दिवस असतात. जसं गणेश चतुर्थी आहे, संकष्टी चतुर्थी आहे, तर गणपती बाप्पाची आपण सेवा करायला पाहिजे. ज्यांच्याकडून उपवास होत नाही किंवा जे उपवास धरत त्यांनी सेवा केल्या तरी सुद्धा चालेल, कारण सेवा ही कोणालाच बंधनकारक नसते. सेवा ही कोणीही करू शकतं. उपवास धरता ते सुद्धा सेवा करू शकता, जे उपवास धरत नाही ते सुद्धा सेवा करू शकता, कारण गणपती बाप्पाला प्रसन्न करण्यासाठी या दिवशी सेवा केली जाते. आता प्रत्येक आईने आपल्या मुलाला यश मिळावं, त्याची प्रगती व्हावी, चांगल्यात चांगले त्याला मार्क मिळावे, गुण व्हावे, प्रत्येक कामात त्याला यश मिळावं अशासाठी सेवा करायची आहे. प्रत्येकालाच बुद्धीची गरज असते आणि गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता आहे, विघ्नहर्ता आहे. आपल्यावरचे विघ्न दूर व्हावे, संकट दूर व्हावे अशी प्रार्थना करून गणपती बाप्पाची आपल्याला सेवा करायची. अशा भरपूर आपल्याला आज सेवा करायची आहे. कुठल्या कुठल्या सेवा करायच्या आहे, कशा करायच्या आहे, सर्व माहिती व्हिडिओमध्ये सांगितली आहे. त्यासाठी व्हिडिओ हा शेवटपर्यंत आवर्जून बघावा आणि जे पण ताई दादा आपल्या चॅनलवर नवीन आहे त्यांनी चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन मंत्र, नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. तर बघा, तुम्हाला सर्वात अगोदर काय करायचं, उद्या सकाळी उठल्यानंतर जेव्हा तुम्ही देवपूजा करसाल त्यावेळेस तुम्हाला सर्वात अगोदर गणपती बाप्पांचा अभिषेक करायचा आहे. तर गणपती बाप्पांचा अभिषेक करत असताना तुम्हाला गणेश अथर्व शीर्षम तीन वेळा पठण केलं तर फार उत्तम, पण नाही होत तर एक वेळा पठण करा. तसं तर तुम्ही अकरा वेळा जर पठण केलं ना तर फार फार उत्तम, तुमच्या कुठल्याही समस्या असो नक्कीच सॉल्व्ह होणार. अकरा वेळा जमत असेल तर पठण करा, नाही तर मग एक वेळा करा. गणपती स्तोत्राचं पठण करायचं आहे. अकरा वेळा केलं तर फार उत्तम, नाही तर मग एक वेळा, तीन वेळा केलं तरी सुद्धा चालेल. आणि एकशे आठ वेळा ओम श्री गणेशाय नमः, एकशे आठ वेळा तुम्हाला ओम श्री गणेशाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. हा झाला तुमचा गणपती बाप्पाचा सकाळी अभिषेक. अभिषेक झाल्यानंतर तुम्ही गणपती बाप्पाला स्वच्छ पुसून जानवं परिधान करायचं, जानवं आवर्जून उद्या परिधान करायचं, जानवं परिधान करून पूजा अर्चना करायची, मग नंतर तुम्ही तुमचे कामं करू शकता. आता तुम्ही सकाळी, दुपारी, संध्याकाळी तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल त्या वेळेमध्ये तुम्हाला गणपती बाप्पाची सेवा करायची. आता सेव आता सेवा कोणाला करायची? जे मुलं कॉलेजला जातात, जे मुलं सध्या अभ्यास करत आहे, नोकरी करत आहे किंवा मग नोकरीसाठी झटत आहे, प्रमोशनसाठी टेन्शनमध्ये आहे, पैसा वाढत नाही आहे, अशा जर काही समस्या असतील ना तर त्यांनी हा उपाय करायचा. त्यांनी गणपती बाप्पासमोर बसून आसन टाकायचं. अकरा वेळा गणपती अथर्वशीर्षम, अकरा वेळा गणपती स्तोत्र आणि एकशे आठ वेळा ओम गण गणपते नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. तुम्हाला एवढा वेळ नसेल नसेल पुरत काही तर तुम्ही एक एक वेळा म्हटलं तरी सुद्धा चालेल. एक वेळा गणपती अथर्वशीर्षम, एक वेळा गणपती स्तोत्र आणि एकवीस वेळा अकरा वेळा तुम्हाला जसं जमेल त्या पद्धतीत ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप हे तुम्हाला आवर्जून करायचं आहे. बघा, हे करून बघा आणि पुढची संकष्टी चतुर्थीपर्यंत तुमचं काम होते की नाही ते मला नक्की कळवा. आता तुम्हाला दुसरा उपाय करायचा आहे. दुसरा उपाय म्हणजेच काय, तुम्ही भरपूर दिवसापासून काही सेवा करत आहात किंवा कुठली तुमची समस्या आहे, तुमची इच्छा आहे ती पूर्णच होत नाही आहे, तर तुम्हाला एक खोबऱ्याची वाटी घ्यायची, त्यावर दोन कापराच्या वड्या टाकायच्या, दोन लवंग टाकायच्या, म्हणजेच खोबऱ्याची वाटी त्यावर दोन लवंग टाकायच्या आणि दोन कापूर असं टाकायचं आणि ते जाळायचं. जोपर्यंत ते जळतंय तोपर्यंत ओम श्री गण विघ्नहर्ताय नमः, ओम श्री विघ्नहर्ताय नमः, ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. हा एकशे आठ वेळा, एकशे एकवीस वेळा किंवा मग एकवीस वेळा, एकावन्न वेळा असा नाही करायचा. तुम्ही खोबऱ्याची वाटी घेता, दोन कापराच्या वडी घेता, दोन लवंगा घेता, ते पूर्ण जळेपर्यंत तुम्हाला मंत्राचा जप करायचा आहे. मग हे लवकर जळेल का आणि याला वेळ लागेल तर नाही, तुमच्या समस्या देखील मोठ्या असतात. आपण मागायला कंजूसी कधीच करत नाही की देवा मला गाडी दे, बंगला दे. कोणीच असं नाही या जगामध्ये की जे म्हणत असेल देवा मला काहीच नको, मला बंगला नको, मला पैसा नको, कोणीच असं नाही. सर्व काही ना काहीतरी मागत असतात. ज्यांच्याकडे पैसा आहे ते सुख मागत असतील, ज्यांच्याकडं सुख आहे पण पैसा कमी आहे ते पैसा मागत असतील, ज्यांच्याकडं पैसा सुद्धा आहे, सुख आहे, सर्व काही आहे पण आजारपण असते, ते आजारपणापासून त्रासलेले असतात. म्हणून या जगात सर्व काही ना काही थोडं ना थोडं बाप्पाकडं किंवा देवाकडं, ज्या देवांना तुम्ही मागता त्यांच्याकडं काही ना काही मागत असतात. म्हणून सेवेसाठी कुठलीच कंजूशी न करता सेवा करायची आहे. कुठलाच मग वेळेचं बंधन न ठेवता की पाच मिनिटामध्ये ही सेवा झाली पाहिजे, दहा मिनिटामध्ये सेवा झाली पाहिजे, नाही. तुम्हाला सेवा करायची आहे, पूर्ण मनापासून करा, पूर्ण इच्छेने करा. तर तुम्हाला ते पूर्ण खोबरं आणि पूर्ण ते जे लवंगा असतात ना ते पूर्ण जळेपर्यंत ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. मला हे झाल्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पाला प्रार्थना करायची आहे. तुमची काय इच्छा आहे ती इच्छा बोलायची आहे. आता हा उपाय झाला. दुसरा एक उपाय परत सांगते. बघा, तुम्हाला गणपती बाप्पाला आवडीचा नैवेद्य द्यायचा आहे. तुम्हाला माहिती आहे गणपती बाप्पाला मोतीचूरचे लाडू, बेसनाचे लाडू, मोदक, पेढा ह्या गोष्टी फार आवडतात. म्हणून तुम्ही ह्या गोष्टी नैवेद्यामध्ये आवर्जून ठेवा. नाही जमत असेल तर गूळ खिस गूळ घ्यायचा, खिसून घ्यायचा, त्याचे एकवीस गोळे बनवायचे गोल आणि गणपती बाप्पाच्या मंदिरामध्ये जायचं. तिथं नैवेद्य स्वरूपात ते गोळे ठेवायचे. एकवीस करा ते गोळे. एकवीस गोळे केल्यानंतर ते नैवेद्य स्वरूपात तिथं ठेवायचे. त्यामधले चार पाच गोळे उचलून घरी आणायचे तुम्हाला प्रसाद म्हणून. बाकीचे तिथंच ठेवायचे, मग सर्व घेऊन नाही यायचे, तिथं सर्व ठेवून द्यायचे. त्यामधले चार पाच घेऊन यायचे, घरी प्रसाद स्वरूपामध्ये सर्वांनी खायचे. तिथं नैवेद्य स्वरूपात ठेवताना तुमची इच्छा असेल ती बोलायची, नंतर ठेवायचं. तुम्ही हे घरी सुद्धा करू शकता. मात्र मंदिरामध्ये याच्यासाठी सांगते की आपल्या आपण सांसारिक माणसं आहे, घरामध्ये कधी वादविवाद किंवा काही ना काही चालूच असतं. म्हणून घरी घरामध्ये पॉझिटिव्हिटी सुद्धा आहे आणि निगेटिव्हिटी सुद्धा आहे, पण मंदिरामध्ये पॉझिटिव्हिटीच आहे. कारण मंदिरामध्ये सतत काय चालतं, मंत्र, स्तोत्र, पठण किंवा काही ग्रंथ वाचत असतील, कोणी काय पारायण करत असेल, नेहमी असं चालतं. म्हणून मंदिरामध्ये वातावरण शुद्ध असतं. म्हणून तुम्हाला हा जो उपाय आहे ना मंदिरामध्ये करायचा. जर तुमच्या घराजवळ मंदिर नसेलच मग तुम्ही तो उपाय घरी करू शकता. या पद्धतीत तुम्हाला उपाय करायचा आहे. आणि उद्या आवर्जून गणपती बाप्पाला दुर्वा अर्पण करायच्या आहे. जो उद्या गणपती बाप्पाला दुर्वा अर्पण करतो ना त्याची नक्कीच इच्छा लवकर पूर्ण होत असते. तर आता मी तुम्हाला यापैकी ना खूप सारे उपाय सांगितले, तुम्हाला जे जमत असेल ते उपाय तुम्हाला करायचे. महत्त्वाचं म्हणजे आता तुम्ही मग काय करायचं, एवढे मंत्र जाप होणार का, एवढे स्तोत्र होणार का, तर तुम्ही एक एक वेळा म्हटलं तरी सुद्धा चालेल. तुमच्याच्याने हे गणपती अथर्वशीर्ष अकरा वेळा नाही जमत, एक वेळा बोला. गणपती स्तोत्र एक वेळा बोला. तुम्ही मंत्र नाही जमत तुमच्याच्याने तर अकरा वेळा बोला. अकरा वेळा तर जमेलच ना, अकरा वेळा बोला, चालेल. फक्त तुम्हाला सांगते, अजून एक सांगते, मी तुम्हाला दोन तीन मंत्र सांगते, ते तुम्हाला म्हणायचे. यापैकी कुठलाही एक मंत्र तुम्ही म्हणू शकता. जसंच की ओम गण गणपते नमः हा एक मंत्र आहे. ओम श्री विघ्नहर्ताय नमः, ओम श्री गणेशाय नमः, मंगलमूर्ती विघ्नहरा दुरित नाशना कृपा करा हे मंत्र आहे. ओम श्री गणेशाय नमः, ओम विघ्नहर्ताय नमः, भरपूर असे मंत्र आहे. तुम्हाला यापैकी कुठला वाटतो तो तुम्हाला म्हणायचा आहे. आजच्या पुरतं एवढंच. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या रुजू करते आणि इथेच थांबते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू अशाच नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.